पांडव प्रवेश पर्व भाग 11वा. वैशंपायन पुढे सांगतात जनमेजयाला, आता मी तुला सांगतो धनंजयाची वर्णी विराटाच्या राज्यात कशी लागते. त्या दिवशी विराटाच्या नगरीच्या सीमेवर एका उंचा पुरा नपुसक उभा असलेला लोक बघतात. त्याच्या दोन्हीही हातावर वरपासून खालपर्यंत उंची कंगणं तो नेसलेला होता. त्याचं सौंदर्य तर कमालीचं होतं. त्याच्या अंगावर उंची वस्त्र होती, त्यामुळे त्याचं सगळं अंग झाकलेलं होतं. त्याचे लाल चुटूक ओठ सूर्याच्या उन्हात चमकत होते. विराटाच्या नगरीत नपुसक होते, परंतु हा तर वेगळाच होता. त्याच्या कानात मोठाली कर्णकुंडल होती, जी तिच्या मानेला लागत होती. नपुसकाप्रमाणे ते थोडा झुलत झुलत असा चालत चालत राजवाड्याच्या दिशेने जात होता. इंद्राच्या किमयेने उर्वशीच्या शापाची योग्य वेळ जुळवून आणलेली होती, त्यामुळे ते जमत होतं. वैशंपायन जनमेजयाला सांगतात, त्या नपुसकाचे केस खूप लांबलचक त्याच्या अगदी ढूपर्यंत रुळत होते आणि तो ते केस खुबीने झुलवत झुलवत चालत होता. त्याची चाल तर एखाद्या गजगामिनीसारखीच होती, परंतु तो एक हिजडा होता. तो थेट निर्भयपणे राजाच्या सभेत येतो आणि राजाच्या समोर उभा राहतो. तो अर्जुन तिथे उभ्या उभ्या पाहतो की त्याचा मोठा भाऊ आधीच राजाच्या डाव्या बाजूला असलेल्या आसनावर विराजमान झालेला आहे. ते पाहून तर त्याचा उत्साह द्विगुणितच होतो. त्याला येताना पाहून राजा मोठ्यांदा विचारतो, हा कोण आहे? आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की हा तर एक किन्नर आहे. त्याला राजवाड्यातील मुलींना नृत्य आणि संगीत शिकवण्याची नोकरी पाहिजे आहे असं त्याचे कारभारी सांगतात. राजा त्याला विचारतो, तू कुठून आला आहेस? मी तुला कधीही आमच्या राज्यात काही पाहिलेलं नाही आहे. राजाचे कारभारी त्याला सांगतात की हा इसम आपल्या राज्यातला नाहीच आहे, तो बाहेरून आलेला आहे. तेव्हा राजा त्याच्याकडे पाहतच राहतो. इतका सुंदर किन्नर त्यांनी आजवर कधी पाहिलेलाच नव्हता. राजा त्याला म्हणतो, तू नपुसक आहेस हे कसं रे समजायचं? तू तर एखाद्या दैवी शक्तीसारखा का दिसतोयस मला ते समजत नाही आहे. तुझ्या पूर्वजांची चौकशी करण्यात काहीच तथ्य नाही आहे, तरी तुला इथे काय काम करायचं आहे ते तू बोल. तू राजघराण्याशी निश्चितच संबंधित असला पाहिजे. जर तू मुलगा असतास तर तुला मी ना मांडीवरच घेतलं असतं आणि हे राज्य तुझ्या सुपूर्द करून बसलो असतो. परंतु तू तर एक किन्नर आहेस, त्यामुळे माझा भ्रम होत आहे. तू हिजडा आहेस यावर माझा विश्वासच बसत नाही आहे. ते ऐकल्यानंतर शांतपणे अर्जुन त्याला वंदन करून सांगतो, अहो राजर्षी, मी आपल्या कल्पनांची कदर करतो, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे.
मी एक गाणारी आणि नृत्य करणारी आणि शिकवणारी किन्नरच आहे. मला आपलं राज्य नको आहे. मला फक्त नोकरी द्यावी, कारण मला समजलं आहे की आपल्या राणी सरकारांना त्यांच्या मुलीला आणि इतर वांगड्यातील मुलींना संगीत आणि नृत्य शिकण्याची इच्छा आहे. म्हणून मी ती नोकरी मिळते का ते पाहण्यासाठी इथे आलेलो आहे. मला जर ती नोकरी मिळाली तर माझं भलं होईल, कारण मला सध्या नोकरीची फार निकड आहे. मी उत्तम संगीत आणि नृत्यही करते. त्याचं जर आपल्याला प्रात्यक्षिक पाहायचं असेल तर इथे मी आत्ताच्या आत्ता एक नृत्य सादर करून दाखवते. राजा त्याला विचारतो, पण तू असा किन्नर उपजलासच का? आणखीन काही झालं की तू असाच झालायस? असं विचारण्याचं कारण माझं मन मला सांगतंय की ते खरं नाही, परंतु प्रत्यक्ष तर तसंच दिसतंय. अशामुळे माझ्या मनाचा गोंधळ होत आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन त्याला सांगतो, अहो राजर्षी, माझं नाव आहे बृहन्नला. मी सर्व प्रकारचे नृत्य प्रकार करू शकते. असं झाल्यानंतर राजाचे मंत्री तिला कुठलाही एक नृत्य प्रकार सादर करण्यास सांगतात. बृहन्नला नाचून दाखवते आणि त्या नृत्याने सगळे सभासदच थक्क होतात. ते नृत्य विलक्षण प्रभावी होतं. त्यानंतर बृहन्नला राजाच्या सभेला सांगते, अहो आपण माझी नृत्यकला पाहिली आहे, आता माझं गाणं ऐका, म्हणजे आपल्याला समजेल की मी तुमच्या मुलींना शिकवण्यासाठी लायक आहे की नाही. राजाला अजूनही उत्सुकता असते की हा हिजडा कसा झाला. त्यामुळे तो अर्जुनाला तोच तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतो. ते ऐकल्यानंतर बृहन्नला राजाला विनंती करते की आपण थोर आहात म्हणून मला क्षमा करा, परंतु हा प्रश्न कृपया मला विचारू नका. मला त्या गोष्टींची आठवणसुद्धा क्लेश देते, तरी तो सोडून आणखीन कोणतेही प्रश्न विचारा. मला माता नाही, पितासुद्धा नाही, अशी मी आहे. त्यावरून आपण काय ते समजा. विराट राजा स्वभावाने प्रेमळ होता. तो तिची अडचण कल्पनेने समजतो आणि तो विषय तिथे सोडून देतो. राजा तिला विचारतो, बरं ते राहू दे, परंतु आजवर तू कुठे होतीस आणि काय करत होतीस? बृहन्नला सांगते, मी पांडवांच्या इंद्रप्रस्थात राहत होते आणि तिथेच नृत्य आणि संगीतही शिकवत होते. माझ्याकडून महाराणी प्रत्यक्ष द्रौपदी यांनी देखील संगीताचे धडे घेतलेले आहेत. परंतु आता त्या राज्यात तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आता जे तिथे राज्य करतात त्यांना चांगल्या कलाविद्यांचं काही देणं घेणं उरलेलं नाही आहे. म्हणून मी ते शहर सोडून इतरत्र कुठे चांगलं काम मिळतं आहे का ते शोधत शोधत आपल्या राज्यात आले आहे.
ते ऐकल्यावर राजाच्या डाव्या बाजूला बसलेले कंक ब्राह्मण राजाकडे झुकतात आणि त्यांना सांगतात की त्यांनी त्या किन्नराला वाड्यात द्रौपदी राणींना शिकवण्या करताना मी पाहिल्याचं मला आठवतंय. ते झाल्यानंतर एक उपचार म्हणून बृहन्नलेला राजाच्या स्त्रीसेविका घेऊन जातात. तिची चाचपणी होते की खरोखरच नपुसक आहे का नाही ते त्यांना पाहायचं होतं. त्यांच्याकडून समजतं की बृहन्नला खरोखरच नपुसक आहे. त्यानंतर अर्जुनाला वाड्यातच राहायला मिळतं आणि तो राजाच्या मुलीला म्हणजेच उत्तराला संगीत आणि नृत्य शिकवायला लागतो. लवकरच तो वाड्यातील सगळ्या महिला मंडळींची मनं जिंकतो आणि आरामात राहायला लागतो. अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व विराट पर्व भाग 11वा इथे संपलेला आहे. भाग 12वा. वैशंपायन सांगत असतात की जनमेजया, आता मी तुला सांगतो नकुलानी त्या वाड्यात कसा प्रवेश मिळवला. थोड्या वेळानंतर पांडवांपैकी नकुल त्या राज्याच्या प्रवेशद्वारातून आत येतो. तो जल्दीने आपली पावलं टाकत असतो. त्याचं पुरुषी सौंदर्य कमालीचं असतं. इतका सुंदर पुरुष कदाचितच कोणी आधी पाहिला असेल असाच तो दिसत होता. तो थेट राजाच्या पागेकडे जात असतो. तिथे राजाचे घोडे ठेवलेले असतात. तिथे असलेले राजाचे सेवक त्याला पाहतात आणि ते राजाला कळवतात. राजा त्या विलक्षण देखण्या तरुणाला राजसभेत बोलवतो. तो तरुण म्हणजे आपला नकुल सभेत येतो. त्याला पाहून राजा कमालीचा आश्चर्यचकित होतो. त्याच्या देखणेपणाने तो भारावून जातो. त्याच्या तोंडावरील ते सगळ्यांनाच प्रभावित करत असते आणि तो साक्षात अश्विनी कुमारच दिसत होता. त्याच्या पित्याचं अप्रतिम सौंदर्य त्याच्यात उभारून आलेलं दिसत होतं. आता राजा त्याला विचारतो, अरे तू आहेस कोण आणि राजाच्या पागेत काय करत आहेस? तू कोणी योद्धा आहेस का? राजाकडे आदरपूर्वक पाहत नकुल म्हणतो, आपल्याकडे फार चांगले घोडे आहेत, मी तर अश्वविद्या जाणणारा आहे. राजा त्याच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे त्याला जास्त काही न विचारता त्याच्या पागेचा प्रमुख म्हणून नेमतो, कारण त्याचा अश्वविद्या जाणणारा नुकताच यमाला प्यारा झालेला होता आणि ती एक जागा खालीच होती, ती नकुलाला मिळते. राजा त्याला त्याचा पूर्व इतिहास विचारतो तेव्हा ठरल्याप्रमाणे तो सांगतो की तो युधिष्ठिराच्या पागेचा प्रमुख होता. त्यानंतर राजा त्याला विचारतो आणखीन काय काय त्याला समजतं ते. नकुल सांगतो की युधिष्ठिराच्या पागेतील नाठाळ घोड्यांना त्यांनी वठणीवर आणलेला आहे. तो एक व्यवसाय आहे आणि जो त्याला खूप आवडतो. तो पुढे हेही सांगतो की तो घोड्यांबद्दल सगळं काही जाणतो. त्यांचे रोग, त्यांचा खुराक, त्यांचे व्यायाम, त्यांच्याकडून कसरत कशी करून घ्यायची वगैरे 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 बरंच काही तो चांगलं जाणत आहे. विराट त्याला पागेचा प्रमुख नेमतो आणि चांगला पगारसुद्धा देतो. त्याची राहायची सोय देखील करतो. विराट त्याला सांगतो की ह्यापुढे विराटाच्या राज्यातील राजाचे घोडे घोड्या, रथ, इतर गाड्या ह्या सगळ्या गोष्टी त्याने व्यवस्थित ठेवायच्या असं काम त्याला दिलं. त्याच्या देखणेपणामुळे राजाला विशेष कुतूहल वाटत असतं. तो नकुलाला म्हणतो, अरे मुला, तू कोणाचा मुलगा आहे ते सांग बघू. तू राजा होण्याच्या योग्यतेचाच आहेस. घोडे सांभाळणं हे काम तुला काही शोभत नाही. माझ्या मते मी तुला माझा जावई करून घेण्याचा विचार करत आहे. यमाच्या आशीर्वादाचा प्रभाव सगळ्या पांडवांना जाणवत होता, कारण इतक्या सहजपणे त्यांची सगळी सोय झाली की तो एक चमत्कारच म्हणावा लागेल. वैशंपायन सांगतात, विराट नकुलाला विशेष चांगली वागणूक देतो, त्याचं सगळ्या सभेला नवलच वाटतं. विराटाच्या घरात या सगळ्या पांडवांचं फार चांगलं स्वागत होतं आणि ते तिथे त्यांचा अज्ञातवास बिनदिक्कत घालवत असतात. तिथे कोणीही त्यांचं खरं रूप ओळखतच नाही. अहो किंबहुना कोणाला त्यांचा संशयसुद्धा येत नाही. ते सगळेच आपल्या दुःखाला विसरून तिथे राहतात. आणि अशा रीतीने पांडव प्रवेश पर्व, विराट पर्व भाग 12वा संपलेला आहे. त्याचबरोबर पांडव प्रवेश पर्व हे देखील आपल्या इथे संपलेलं आहे.